श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सिंह राशीच्या जातकांना बुधदेवांची आणि राहुदेवांची युती कशा पद्धतीने शुभ आणि अशुभ परिणामकारक फळ प्राप्त करून देणार आहेत. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते आठ मे दोन हजार पंचवीस पर्यंत बुधदेवांची आणि राहुदेवांची युती होणार आहे. बुधदेव हे नीचेतन गोचर करणार आहेत, राहुयुक्त गोचर करणार आहेत. तुमच्यासाठी कोणते शुभ आणि अशुभ परिणामकारक फळ प्राप्त करून देतील? तुमची सिंह रास आहे, मानी अभिमानी स्वाभिमानी अशा स्वरूपातली तुमची रास तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये सुयश निर्माण करून घेताना किंवा प्राप्त करून देताना प्रत्येक वेळेस थोडासा संघर्ष हा निश्चित असतो, पण त्याच्यातनं मोठे लाभही प्राप्त होतात. बुधदेव हे तुमच्या धनस्थानाचे आणि लाभस्थानाचे अधिपती आहेत, तर ते तुमच्या अष्टमातनं गोचर करत आहेत. मग हा अष्टमातला योग शुभ असेल की जास्त मोठ्या प्रमाणात अशुभ असेल हेच तर आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजची माहिती अतिशय खास राहील तुमच्यासाठी, संपूर्ण पाहावी. माहिती आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. तुमच्या राशीपत्रिकेतील धनस्थानाचे अधिपती बुधदेव होतात. धनस्थानावरून आपण संचय पाहतो, धनाचा संचय पाहतो, वडिलोपार्जित प्रॉपर्टीचे योग पाहतो, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टींचं सुख आपण त्या स्थानावरनं पाहतो. मुखविकार सुद्धा आपण धनस्थानावरनं पाहतो. तर या दरम्यान काय होऊ शकतं? तुम्हाला त्वचेचे विकार उद्भवून येणं, त्या माध्यमातून पैसा खर्च होणं, अचानक ते उद्भवल्यामुळे खर्च होणं, असे काहीसे अल्प प्रमाणात मुखविकार निर्माण करून देणारी स्थिती बुध राहूच्या युतीमुळे होणार आहे. अष्टमस्थानात असल्यामुळे अचानक ही घटना घडेल, तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. त्वचा कोरडी पडणं, रुष्क होणं, कारण बुधावरून आपण त्वचा सुद्धा पाहतो आणि या दृष्टीने बुधाची ही अशुभ स्थिती आहे, कारण बुध नीचेच आहे, त्यामुळे तुम्हाला थोड्याफार प्रमाणात त्वचा कोरडी पडलेली जाणवणं आणि त्या माध्यमातून डोळे आणि त्वचा, घसा, कान, नाक या सगळ्या गोष्टी आपण धनस्थानावरनं पाहतो. या संदर्भातील विकार अचानक उद्भवले जाण्याचे योग आहेत. अर्थात हे योग मोठ्या स्वरूपातील नसतील, अगदी अल्प प्रमाणातील असतील, पण हे होऊ शकतं. त्याच्यामुळे आपण त्यासाठीची विशिष्ट उपासना व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्याबरोबरच तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करता किंवा इतर काही ठिकाणी तुमच्या इन्व्हेस्टमेंट आहेत, अधिक त्या इन्व्हेस्टमेंट वाढवायच्यात असं काही तुमचे स्वप्न किंवा इथून इथून पुढचं प्लॅनिंग आहे, तर त्यासाठी सांगू इच्छिते सत्तावीस फेब्रुवारी ते आठ मे पर्यंतचा जो कालावधी आहे या दरम्यान तुम्हाला मोठ्या गुंतवणुकी करताना विशिष्ट काळजी घ्यायची आहे आणि लक्षपूर्वकच ती गोष्ट करता या गोष्टीकडे लक्ष दिलं तर निश्चित तुमची इन्व्हेस्टमेंट योग्य ठिकाणी होऊ शकते. अन्यथा तुमचे पैसे अडकून राहण्याचे योग आठ मे पर्यंत होऊ शकतात, त्यामुळे विशिष्ट काळजी घ्या. त्याचबरोबर लाभस्थानाचे अधिपती, लाभस्थान हे आपल्याला आर्थिक उन्नती, प्रगती दर्शवतं. त्याचबरोबर शेत जमीन खरेदी विक्री हे सुद्धा दर्शवतं. तुम्ही शेत जमीन खरेदी विक्री संदर्भातील व्यवहार करता किंवा आता नुकतीच तुम्ही शेत जमीन घेऊ इच्छिता तर अशा सर्व वर्गाला सांगू इच्छिते, तुमच्यासाठी बुधदेवांची स्थिती मध्यम स्वरूपातली आहे, कारण ते अष्टमात्न गोचर करतायत. अचानक एखादी संधी प्राप्त होते आणि त्या माध्यमातून तुम्ही घाईने ती विकत घेऊ शकता, ती जमीन खरेदी करू शकता आणि त्या माध्यमातून फसवणूक होण्याचे चान्सेस आहेत, कारण राहुयुक्त बुधदेव तुम्हाला फसवणुकीस प्रवृत्त करतो. तुम्ही स्वतः फसले जाता त्या व्यवहारामध्ये, त्यामुळे विशिष्ट काळजी घ्या. डॉक्युमेंट चेक करणं किंवा ती जागा पडताळून पाहणं, सातबारा चेक करणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तुम्ही शेतकरी वर्ग असाल तर तुमच्या सगळ्यांसाठी सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या शेतजमिनीमधील जो माल उत्पन्न काढत आहात त्यामध्ये सुद्धा तेजीमंदी तुम्हाला या संपूर्ण कालावधीमध्ये जाणवू शकते. तो माल तुम्ही विकत असाल त्यावेळेस, व्यापारी वर्गाला तुम्ही तुमचा शेतजमिनीतील माल विकणार आहात त्यावेळेस ही तुम्हाला थोडीशी तेजीमंदीची कालावधी हा संपूर्ण दर्शवत आहे. त्याचबरोबर लाभस्थानावरून आर्थिक प्रगतीचे योग पाहतो, प्रमोशनचे योग पाहतो. या दृष्टीने विचार केला तर अचानक प्रमोशनचे चान्सेस सुद्धा आहेत. म्हणजे जसे अशुभ परिणामकारक फळ मी तुम्हाला सांगितलं तसेच शुभ परिणामकारक फळ बुधदेव राहुयुक्त आल्यामुळे मिळतात. राहुदेव अचानक संधी, अचानक घटना बदलवणं हे काम करत असतात. बुधदेव निचीचे आहेत, त्यामुळे त्या कार्यामध्ये अडथळे येतील पण ते काम सफल सुद्धा होऊ शकतं. असे शुभ अशुभ परिणामकारक फळ तुम्हाला या महिन्यात निश्चित मिळणार आहे, या कालावधीमध्ये मिळणार आहे, त्याचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. आता तुम्हाला उपासना करणं आवश्यक का आहे ते समजून घेऊयात. बुधदेव राहुयुक्त अष्टमात्न गोचर करणं म्हणजे अचानक एखादी घटना परिवर्तित करणं, बदलवणं. तर मग हे अशुभकारक परिणामकारक फळ जर मिळणार असेल तर ते तुम्हाला शुभ परिणामकारक फळ फळामध्ये त्याचं रूपांतर करून घ्यायचंय. तर मग काय केलं पाहिजे? बुधदेवांचं आणि राहुदेवांचं नित्यस्मरण करणं, नवग्रह मंदिरात जाऊन बुधदेवांचं आणि राहुदेवांचं दर्शन घेणं, या गोष्टी तुम्हाला सत्तावीस फेब्रुवारी ते आठ मे पर्यंत करायच्या आहेत. त्याबरोबरच बुधवारी पांढऱ्या रंगाची वस्तू विप्रांना दान देणं, याही गोष्टी केल्यानंतर तुम्हाला नीचचे बुधदेव नक्कीच शुभ परिणामकारक फळ देऊ शकतात. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये सुद्धा बुधदेव नीचीचे असतील तर नक्कीच तुम्ही हे व्रत करू शकता. दर बुधवारी विप्रांना कुठल्याही वा-, पांढऱ्या रंगाची वस्तू, पदार्थ तुम्ही त्यांना वाण म्हणून द्यायचा आहे. त्या माध्यमातून तुमचं बुधदेवांची स्थिती उत्तम होण्यास, बळकट होण्यास मदत मिळू शकते. कालावधीमध्ये ज्यांचं अकाउंट क्षेत्रातलं कार्य आहे त्यांनी एक विशिष्ट काळजी घ्यायची आहे. तुमचा हिशोब बरोबर आहे का? तुम्ही केलेलं काम उत्तम झालेलं आहे का? तुम्ही कामावरनं घरी परतताना तुमचा कॉम्प्युटर, तुमचा पीसी बंद करताना तुम्ही आजचं दिवस दैनंदिनीतलं जे काम आहे ते व्यवस्थित झालंय का हे पुन्हा एकदा चेक करून मगच बाहेर पडायचं आहे. कामामध्ये बारीक सारीक चुका होण्याचे शुभ अशुभ परिणामकारक फळ बुधदेव देऊ शकतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणातील हे कुयोग नाहीये. तुमच्या जन्मलग्न कुंडलीत बुधदेव उत्तम असतील तर याचे परिणाम तुम्हाला अगदी अल्प एखाद्या दिवशी ही चूक होऊ शकते अशा प्रमाणात सुद्धा मिळू शकते. पण मोठी काळजी करण्यासारखी स्थिती अजिबात नाही, घाबरून जाऊ नका. बुधदेव राहुदेव एकत्र आल्यानंतर खूप काही अशुभ परिणामकारक फळ मिळतात असं नाही. बुद्धिभ्रम होणं, वाचत नाही एखादा अपशब्द जाणं, एखाद्याचं मन दुखावलं जाणं, असे आपल्याकडनं स्वर निघणं, असे काहीसे परिणाम बुधदेव राहुदेव युतीमध्ये आल्यानंतर होतात. मन संभ्रमित होणं, कुठल्याही गोष्टीचा अतिरिक्त विचार होणं, असे काहीसे परिणाम देतात. त्यामुळे या परिणामांना सामोरे जावं लागू नये. तुम्हाला शुभ परिणामांची तीव्रता मोठ्या स्वरूपात प्राप्त व्हावी, अशुभ परिणाम मिळू नयेत, यासाठी तुम्हाला नित्य उपासना सांगितलेली आहे, ती तुम्हाला करायची आहे. तर आज आपण समजून घेतलं सिंह राशीच्या जातकांना बुधदेवांची स्थिती परिवर्तित होणारी सत्तावीस फेब्रुवारी ते आठ मे पर्यंत कशी राहणार आहे. तर या माहितीची तर तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. बुध देवतेचं दर्शन घ्या, राहू देवतेचं दर्शन घ्या आणि त्यांची कृपा प्राप्त करून घ्या. पुन्हा भेटणार आहे अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, काही समस्या येतात, तुम्ही बँक क्षेत्रामध्ये काम करताय, तुम्हाला विशिष्ट अडचणींना सामोरे जावं लागत आहे, तर तुमच्यासाठी सांगू इच्छिते तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतेय, नक्की मला संपर्क करा. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. राम.